कोयना धरण परिसरात पावसाचे थैमान चोवीस तासात वाढले चार टी एम सी पाणी धरणात सहासष्ट पॉईंट सतरा टी एम सी पाणी साठा एकोणपन्नास हजार चारशे बावन्न क्युसेक्स पाण्याची आवक पायता विद्युत गृहातून विसर्ग सुरू महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असणाऱ्या कोयना धरण परिसरात पावसाने थैमान घातले असून धरणात गेल्या काही दिवसात पाण्याची चांगलीच आवक झाली आहे कोयना धरण परिसरात झालेल्या दमदार पावसामुळे सध्या धरणात एकोणपन्नास हजार चारशे बावन्न क्युसेक पाण्याची आवक होत असून सध्या धरणात सहासष्ट पॉईंट सतरा टी एम सी पाणीसाठा झाला आहे गेल्या चोवीस तासात कोयना धरण परिसरात एकशे त्रेसष्ट मिलीमीटर नवजा परिसरात एकशे पंचेचाळीस मिलीमीटर तर महाबळेश्वर परिसरात एकशे चाळीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे आज अखेर कोयना परिसरात दोन हजार सातशे त्र्याण्णव नवजा परिसरात तीन हजार दोनशे पासष्ट तर महाबळेश्वर परिसरात दोन हजार सातशे दोन मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे सध्या पडत असलेल्या पावसाने कोयना परिसरातील प्रसिद्ध नवजा धबधब्यासह इतर धबधबे ओसंडून वाहू लागले आहेत हे धबधबे तसेच हिरवागार निसर्ग पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी वाढू लागली आहे गतवर्षाच्या तुलनेत यावर्षी कोयना धरणात पाण्याची आवक चांगलीच असल्याचे कोयना धरण व्यवस्थापनाने सांगितले आहे एसपीओरिजिनेट्यू साठी सुनील परीट कराड